तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील भेंडवळ खुर्द गावामध्ये सर्रासपणे वीज चोरी होत असल्याचा एक व्हिडिओ MCN news मराठीच्या हाती लागला आहे. या व्हिडिओची पडताळणी केल्यानंतर वीज चोरी करणारी व्यक्ती स्थानिक ग्रामपंचायत सदस्य असल्याची धक्कादायक माहिती यामधून समोर आली आहे. तीन ऑक्टोबर रोजी भेंडवळ खुर्द येथील युवकांचे वीज चोरी करतानाचा व्हिडिओ अज्ञात व्यक्तीने काढून तो MCN न्यूजकडे पाठवला. दरम्यान या व्हिडिओची सत्यता पडताळली असता आपल्या गुरांच्या गोठ्यामध्ये सार्वजनिक वीज वाहिनीवरून एक व्यक्ती वीज चोरी करत असल्याचे स्पष्टपणे दिसून येते. सदर व्यक्ती गावातील ग्रामपंचायत सदस्यांचा मुलगा असल्याची चर्चा परिसरात होताना दिसत आहे. दरम्यान वीज चोरी रोखण्यासाठी वीज वितरण कंपनी अनेक उपाययोजना करत असते, तरीही ग्रामपंचायत सदस्य सारख्या महत्त्वपूर्ण पदावर कार्यरत असणाऱ्या व्यक्तीने वीज चोरी रोखण्यासाठी प्रयत्न करण्यापेक्षा स्वतःच वीज चोरी करणे ही अतिशय निंदनीय बाब असून याकडे जळगाव जामोद वीज वितरण कंपनीने विशेष लक्ष देण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.